नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जुनी पेन्शन योजना लागू करा, Implement the old pension scheme, अनुकंपा कर्मचाऱ्यावर अन्याय, जुनी पेन्शन योजना लागू होणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जुनी पेन्शन लागू होणार का याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Implement the old pension scheme, अनुकंपा कर्मचाऱ्यावर अन्याय, जुनी पेन्शन योजना लागू होणार का? बघा, खासदार प्रतिभा धानोरकर यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. Implement the old pension scheme, अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेच्या म्हणजे ओ पी एस ही प्रलंबित मागणीकडे तातडीने लक्ष देण्याची विनंती खासदार प्रतिभा धानोरकर यांनी मुख्यमंत्र्यांना म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना चौदा जून दोन हजार पंचवीस या रोजी एका महत्त्वाच्या पत्राद्वारे पत्र क्रमांक पाचशे त्रेचाळीस दोन हजार पंचवीस या केंद्र शासनाच्या धर्तीवर त्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. बघा, या पत्रात खासदार प्रतिभा धानोरकर यांनी स्पष्ट केले आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सरळ सेवा प्रवेशाने रिक्त जागेवर अनुकंपा तत्वावर निवड झालेल्या परंतु परंतु एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला आहे. या कर्मचाऱ्यांनी आज वरोरा येथे खासदार प्रतिभा धानोरकर यांची भेट घेऊन अनुकंपा पेन्शन संघर्ष समितीच्या वतीने निवेदन या ठिकाणी सादर केले. यावेळी गुरुदास गुरनुले, नितीन साखरे, वीरेंद्र पिल्लेवान, हरीश मांढरे, नितीन उमरे, गजानन बोरकुटे यांची या ठिकाणी उपस्थिती होती. बघा, खासदार प्रतिभा धानोरकर यांनी या पत्रात नमूद केले आहे की दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या या वित्त विभागाच्या शासन निर्णयात एक नोव्हेंबर दा दोन हजार पाच पूर्वी अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेसाठी निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन, जुनी निवृत्ती वेतन योजना देण्याबाबत विचार करण्यात आलेला नाही. हे सर्व कर्मचारी केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन घेण्यासाठी पात्र आहेत, परंतु परंतु महाराष्ट्र शासनाने अनुकंपा धारकासाठीच्या धोरणाचा शासन निर्णय काढताना या महत्त्वाच्या बाबीचा विचार केलेला नाही, असे देखील त्यांचे म्हणणे आहे. बघा, अनुकंपा कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करा. त्यामुळे केंद्र शासनाने त्यांच्या अनुकंपा धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याच धर्तीवर त्याच धर्तीवर आपल्या महाराष्ट्र शासनाने देखील निर्णय घेऊन एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सक्षम अधिकारी मार्फत सरळ सेवा प्रवेशाने रिक्त जागेवर निवड झालेल्या या अनुकंपा कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी अशी देखील शिफारस खासदार प्रतिभा धानोरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या ठिकाणी केली आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली आहे की अनुकंपा कर्मचाऱ्यांनी केलेली मागणी ही रास्त असून त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा यासाठी यासाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर त्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी Implement the old pension scheme म्हणजे अनुकंपा कर्मचाऱ्यावर अन्याय, जुनी पेन्शन योजना लागू होणार का, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.